नगर परिषद पुसद शहरातील ज्या ठिकाणी अग्निशमन वाहन पोहोचू शकत नाही अशा अरुंद भागात घरांना किंवा इलेक्ट्रिकल वायर, बोर्ड, डीपी, लाईटचे खांब, पेट्रोल, डिझेल, केरोसिन, गॅस इत्यादी प्रकारच्या आगीवर तत्काळ नियंत्रण मिळविण्याकरिता नगर परिषद अग्निशमन दलामध्ये compressor air water mist fire fighting foam system fire बुलेटवर करण्यात आली आहे. अशा एकूण दोन फायर बुलेट अग्निशमन दलात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. यामध्ये दहा लिटरचे एकूण दोन compressor air water mist fire fighting foam system यंत्र आणि ब्रिदिंग एअर सिलेंडर तसेच एक फर्स्ट एड बॉक्स बसविण्यात आले आहे. सदरील उद्घाटन प्रसंगी डॉक्टर व्यंकट राठोड, प्रशासक, नगर परिषद पुसद तथा उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते फायर बुलेटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड, उपमुख्याधिकारी सुरेश राठोड, अग्निशमन दलाचे प्रमुख संतोष तेलंगे आणि इतर नगर परिषद कर्मचारी वर्ग उपस्थित होते. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.